नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
डोंगरकडा येथे 7 दिवसापासून सुरू असलेल्या सप्ताहाची आज समाप्ती. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री स्वयंभू जटाशंकर परिसरात श्रीमद् भागवत कथा व ज्ञानेश्वरी पारायण व कीर्तनाचे आयोजन करण्यात आले आहे. या पारायणास डोंगरकडा पंचक्रोशीतील भक्तभाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भव्य पालखी मिरवणूक 22 तारखेला तसेच सकाळी 10 ते 12 काल्याचे कीर्तन व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. हे महाप्रसादाचे आयोजन जिल्हा परिषद सदस्य गंगाप्रसाद धोंडीबा काकडे यांनी केले होते. तर हरिभक्त पारायण सोपान महाराज सानपशास्त्री हिंगोली यांच्या कीर्तनाने समाप्ती झाली. या पारायणास डोंगरकडा परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
होय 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 होय, पोराच्या पायान उडाली धूळ, धूळ गेली गवळणीच्या नाकात, नाकात धूळ गेल्यावर काय होतं?
गवळण कर कर गिरक्या मारी, कर कर गिरक्या मारी, कर कर गिरक्या मारी, गवळण कर कर गिरक्या मारी.
आणि म्हणलं होतं आमच्या घरी ये, मग तुला बांधून टाकते. कशाला आगीत हात घातला म्हणे तू? आता त्याच्याकडे गेल्याशिवाय ही गाठ सुटणार नाही. गवळण म्हणे आता असं सोंग घेऊन त्याच्या घरापर्यंत जायचं काय फाट्यापर्यंत? म्हणे आता त्याला नाविलाज आहे, बरोबर आहे ना?
मी वयाच्या 11व्या वर्षापासून कीर्तन करतो. तसं लहानपणापासूनच संप्रदायात आहे, पण कीर्तनाची सुरुवात वयाच्या 11व्या वर्षी केलेली.
आपण आपल्या कीर्तनामधून लोकांना काय उद्देश देण्याचा प्रयत्न करता, काय सांगण्याचा प्रयत्न करता?
विशेषतः तरुणांनी व्यसन मुक्तीकडे यावं आणि आपल्या हिंदू धर्माबद्दलची जनजागृती, लोकांनी सर्वांनी प्रेमाने सौजन्याने राहावं, हा मुख्य संदेश आहे. खरा तो एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे. आपण लहानपणापासून शिकत आलो, हा अतिशय महत्त्वाचा आणि मोलाचा संदेश या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेसाठी आहे.